नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या उष्णतेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या पिकाचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. तर उष्णता वाढल्यामुळे आपल्या जमिनीमधील पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि त्याच्यामुळे जमीन कोरडी पडते. ज्यावेळी जमीन कोरडी पडते त्यावेळी आपल्या पिकाची वाढही खुंटते आणि ग्रीनरी कमी होते. त्याच्यामुळे फळधारणा फुलधारणा ही कमी प्रमाणात होते आणि एकूणच आपलं उत्पादन घटते. तर याच्यावर उपाय म्हणजे टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडचं Siliflor, याच्यामध्ये ऑर्थोसिलिक ॲसिड हे 2% आहे. तर हे आपण ज्यावेळी पिकावरती फवारणी करू त्यावेळी आपल्याला याचा अनेक फायदे आहेत. तर याच्यामध्ये जी आपल्या पिकामधील पेशीभित्ती मजबूत होतात आणि उष्णतेचा प्रभाव कमी होतो. तसेच पिकाची वाढही चांगली होते, फळधारणा फुलधारणा चांगली झाल्यामुळे आपले एकूणच उत्पादनही चांगल्या प्रकारे वाढते. शेतकरी बंधूंनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकरी बंधूंना शेअर करा. धन्यवाद.